नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आणि महाशिवरात्रीनिमित्त भव्य दिव्य असं तालुका भोर, जिल्हा पुणे भव्य ओपन बैलगाडी शर्यतीचं हनुमान केसरी जय हनुमान केसरी या ओपन बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. तर तुम्हाला या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस होतं एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस होते एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांकाचं बक्षीस होते एकावन्न हजार रुपये, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस होते एक्केचाळीस हजार रुपये, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस होते एकतीस हजार रुपये, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस होतं एकवीस हजार रुपये, सातव्या क्रमांकाचं बक्षीस होतं पंधरा हजार रुपये आणि आठव्या क्रमांकाचं बक्षीस होतं अकरा हजार रुपये. तर या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची कोणती बैलजोडी मानकरी ठरली, कोणकोणती बैल गुलालसाठी पात्र ठरली याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी संभाजी अर्जुन तुरा या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत. तर कोणकोणती बैल आणि या मैदानाचं समालोचन मयूर तळेकर, प्रवीण घाटे आणि प्रवीण शितोरे या तिघांनी मिळून समालोचनाचं काम केलं. झेंडापंचाचं काम सचिन नाना यांनी केलं. नंतर हे मैदान संपूर्ण बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार पार पडलं. तर या मैदानामध्ये कोणकोणती बैल फायनलसाठी पात्र ठरली हे थोडक्यात पाहूया. तर यामध्ये आठव्या क्रमांकाचे मानकर ठरले आयुष योगेश फरांदे यांच्या नावावरती नशीब आजवलं. सुंदर आणि रायफल ते आज आठव्या क्रमांकाचे मानकर ठरले. सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले ते म्हणजे मयूर शितोळे कुरकुम यांच्या नावावरती आज गाडी पळाली. पैलवान आणि सुंदर आज सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले. सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले आमदार आणि बारूद. नंतर पाचव्या क्रमांकाचे नाम हे ठरले महाराष्ट्र केसरी दत्ताभाऊ गायकवाड, अमोल गायकवाड यांच्या नावावरती आज नशीब आजवलं. सुलतान आणि शंभू आज पाचव्या क्रमांकाचे मानकर ठरले. चतुर्थ क्रमांकाचे मानकर ठरले साखर खांदवे लोगार यांच्या नावावरती नशीब आजवलं. थैमान आणि रायबान आज चतुर्थ क्रमांकाचे मानकर ठरले. तिसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले सर्किट आणि सुंदर. सोन्या ड्रायव्हर रामसवाडी यांच्या नावावरती नशीब आजवलं. आज ती तृतीय क्रमांकाचे मानकर ठरले. तर दुसरं पाहायला गेलं तर मुळशीकरांचा सिकंदर आणि सोम्या आज दुसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले. आणि आज प्रथम क्रमांकाचे मानकर ठरले ते म्हणजे दोनशे किलोमीटरवर जवळजवळ सहाशे किलोमीटर जायला तीनशे यायला तीनशे म्हणजे सातशे किलोमीटरवरून बैल पळाला. आज मुंबईला सुद्धा तो बैल पळाला होता. काल जे मुंबईला खासदार केसरी मैदान झालं होतं त्या मैदानामध्ये सुद्धा तो बैल पळाला होता. तो म्हणजे आनंद तारेकर यांचं वादळ आणि त्याच्यासोबत पिंटू शेठ मोडक कॉकटेल यांचं सुंदर आज ती प्रथम क्रमांकाची मानकर ठरली. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.